माझे दिलाच्या दर्गन मनाच्या स्वर्गन राणी ठेवीन तुला. माझी मामाची मामीला काकाची काकीला सांगून ठेवलंय घरा. क्यूट स्माईल ने घायल कर गो मला तुझ्या पिरमान.
तर मी आमच्या लाडक्या कस्टमरसाठी लग्न समारंभासाठी भरपूर साड्या दाखवल्यात, बट आता येणार आहे साडी आपली खास रिसेप्शन लुकसाठी. ती फक्त 1995 मध्ये मी घेऊन आलेली आहे सुंदर अशी रिसेप्शन लुक, म्हणजेच पार्टीवेअर साडी, तेही फुललेस बॉर्डर वर्कमध्ये साडी असणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण डायमंड वर्क असणार आहे आणि अमेझिंग अशी व्यवस्थित मला फिट्ट बसलेली साडी असणार आहे. याच्यामध्ये कलर सुद्धा सुंदर दिलेले आहेत आणि प्राइस मात्र असणार आहे ₹1995, जी मार्केटमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे 3000 ते 3500 मध्ये. शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये तुम्हाला फक्त भेटणार आहे ₹1995 आणि ह्यामधले सुंदर कलर तुम्ही बघून घ्या. तर साडी तर सुंदर आहेच, बट कलर सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये सुंदर सुंदर बघायला भेटणार आहे. फर्स्ट मी जो वेअर केलेला आहे तो वांगी कलर, यानंतर याच्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला सुंदर हा मरून कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला हा ग्रीन कलर आणि त्यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला सुंदर असा हा मोरपिसी कलर. अशी टोटल 4 कलर बघायला भेटणार आहे ₹1995. तर मग वेळ नका बघू, लवकरात लवकर या आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटला नक्की व्हिजिट करा आणि ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. धन्यवाद.